सांगली विधानसभेसाठी आज उत्साहात मतदान संपन्न झालं. काँग्रेस पक्षाचे महाविकास आघाडीचे उमेदवार पृथ्वीराज पाटील यांनी जलभवन केंद्रावर पवित्र मतदानाचा हक्क बजावला. त्यांच्यासोबत पत्नी सौ विजया पाटील, पुत्र वीरेंद्रसिंह, पुतणे ऋतिराज, प्रियांका ऋतिराज पाटील यांनी मतदान करून राष्ट्रीय कर्तव्य पार पाडले. यावेळी पृथ्वीराज पाटील म्हणाले, संविधान निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानात प्रौढ मताधिकाराची तरतूद करून जनता सार्वभौम असल्याची कायदेशीर तरतूद करून लोकशाहीला शाश्वत आयुष्य बहाल केले. माजी पंतप्रधान राजीव गांधी यांनी मतदारांचे किमान वय अठरा वर्षावर आणून या लोकशाहीच्या उत्सवात तरुणाईला सहभागी करून घेतल्याने मोठ्या प्रमाणात युवा वर्ग सांगलीत मतदानाला बाहेर पडत आहे. युवा शक्ती परिवर्तन करून रचनात्मक कामात चांगला सहभाग देत आहे आणि याचा मला अभिमान आणि आनंद वाटत आहे. आज मतदान म्हणजेच लोकशाहीचा उत्सव साजरा होतोय. विधानसभा निवडणुकीत सांगलीकरांनी न चुकता मतदान करून स्वातंत्र्य आणि लोकशाही वाचवण्यासाठी सहभागी व्हावं.